आणि मिडल क्लास फॅमिलीच्या प्रत्येक पोराचं एकच स्वप्न आहे सुवर. काय स्वप्न आहे? मला नोकरी लागली पाहिजे. काय लागली पाहिजे? नोकरी. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, दहावीपर्यंत आपल्याला काहीही कळत नाही. इव्हन 12वीपर्यंत सुद्धा आपल्याला काही कळालेलं नसतं. मी 5वी पास झालो म्हणून कुठं बसलो, 6वी झालो म्हणून कुठं, 7वी झालो म्हणून कुठं, 8वी झाली म्हणून 9वी, नंतर काय 10वी. एखादा धंदा उभा करा, लक्षात घ्या. समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही कुठलाही एखादा व्यवसाय उभा करा, कमीत कमी तुम्हाला मला जसं वाटतं की लाख, 2 लाख, 3 लाखाच्या पुढंच पैसे लागतात. की एक तर तुम्ही काय करा, व्यवसाय करा. काय करा? व्यवसाय. आणि व्यवसाय करून काय करा की तुम्ही त्याच्यातनं भरपूर पैसा कमवा किंवा मग तुमचा उदरनिर्वाह भागेल एवढा आणि थोडीफार बचत बी होईल एवढं तुम्ही कमवा. परंतु काय होतं, व्यवसाय आला की एक दुसरी गोष्ट अशी आहे की एक स्किलफुल बिझनेस असतो आणि एक असं म्हणू आपण नॉन स्किलफुल किंवा ज्याला आपण म्हणू की बाबा एक कुशल कौशल्यपूर्ण. आणि जर तुम्हाला सुखी राहायचं असेल तर शेती इतका उत्तम व्यवसाय नाही, मी तुम्हाला एवढंही सांगतो. पण तुम्ही समाधानी राहणं लय महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. जर समाधान नसेल तर तुम्हाला लाख नाही 2 लाख पगार असला तर काही उपयोगाचं नाही. मिडल क्लास फॅमिलीचा आज स्वप्न काय माहिती आहे का, एक तरी मुलगा आणि एक तरी मुलगी आपली कुठं पाहिजे, सरकारी जॉबला पाहिजे. कुठं पाहिजे? सरकारी जॉब. ही अशी एक गुंतवणूक आहे, एकदा का तुम्ही 2-5 लाख रुपये शिक्षणावरती खर्च केला, आयुष्यभर तुम्हाला गुंतवणूक करण्याची गरज नाही. फक्त तुमची बौद्धिक क्षमता किंवा बौद्धिक गुंतवणुकीवरती तुम्ही एकटे कमवते जरी झाली तर तुम्ही 5 सदस्याचं कुटुंबाचं पोट भरू शकता. एखादा धंदा उभा करा, लक्षात घ्या. समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही कुठलाही एखादा व्यवसाय उभा करा, कमीत कमी तुम्हाला मला जसं वाटतं की लाख, 2 लाख, 3 लाखाच्या पुढंच पैसे लागतात. पण शिक्षण ही एक अशी गुंतवणूक आहे की त्या शिक्षणावरती आपल्याला फार तर फार वयाच्या 21-22, फार तर फार हार्डली आपण असं पकडू 25पर्यंत आपला जेमतेम शिक्षण म्हणतोय मी, कोणतं 14वी 15वी थोडेफार स्पर्धा परीक्षा. फार तर फार तुम्ही जर हुशार असाल आणि तुम्हाला जर पुढं डोनेशन भरायची वेळ नाही आली तर मला असं वाटतं 4-5 लाख रुपये आपली गुंतवणूक होते 100%. आणि मिडल क्लास आणि गरीब लोकांच्या करता ते 4-5 लाख म्हणजे आज परिस्थिती अशी की आपल्याला ती 5 कोटीसारखी येते आणि आपले आईवडील त्याच्यावर खर्च करतात. कारण आपल्याला माहिती आहे की आपल्याला जर समजा कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा, कुटुंबाची जर प्रगती करायची तर आपल्याकडं दोनच शस्त्र आहेत. पहिलं शस्त्र असं आहे की एक तर तुम्ही काय करा, व्यवसाय करा. काय करा? व्यवसाय. आणि व्यवसाय करून काय करा की तुम्ही त्याच्यातनं भरपूर पैसा कमवा किंवा मग तुमचा उदरनिर्वाह भागेल एवढा आणि थोडीफार बचत बी होईल एवढं तुम्ही कमवा. परंतु काय होतं, व्यवसाय आला की एक दुसरी गोष्ट अशी आहे की एक स्किलफुल बिझनेस असतो आणि एक असं म्हणू आपण नॉन स्किलफुल किंवा ज्याला आपण म्हणू की बाबा एक कुशल कौशल्यपूर्ण व्यवसाय. समजा तुम्ही वेडिंग काम करताय, कौशल्य लागणार तुम्हाला का घेतलं लगेच ते वेडिंग करावं आणला कुठं बी असेल तर नाही चालत. आता तुम्ही चहा जरी बनवला, लक्षात घ्या, एखाद्या हॉटेलमध्ये तुम्ही हॉटेल टाकलं छोटंसं, 5-50 हजार, 1 लाख रुपये गुंतवणूक करून तुम्ही हॉटेल टाकलं, बघा चहाची पण क्वालिटी असली तर लोक तुमच्याकडे येतात, अन्यथा येत नाही. तुम्ही कुठलंही क्षेत्र घ्या आणि आपल्याकडे दोनच पर्याय, एक तर व्यवसाय करा छोटासा आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह करा आणि त्याला अटॅच शेती असते आपल्याकडे. आता जनरली समाजामध्ये मला असं वाटतं 99% लोकांची परिस्थिती अशी झालेली आहे, कोणाला 2 एकर आहे, कोणाला 4 एकर आहे, कोणाला 5 एकर आहे, तुरळक लोकांना 10-20 एकर जमिनी जातात. मग काय होतं, ते 3-4 एकरमध्ये निसर्गाची कधी साथ भेटते, कधी भेटत नाही, मालाला कधी भाव भेटतो, कधी भेटत नाही. आलं लक्षात, रासायनिक खताचे भाव, कीटकनाशकाचे भाव एवढे वाढून गेले का आपल्याला त्या शेतीचा खर्च झेपत नाही आणि जेवढी आपण गुंतवणूक करतो त्या गुंतवणुकीच्या आपल्याला 50% सुद्धा रिटर्न भेटत नाही. ही परिस्थिती सध्या शेतकऱ्याची किंवा शेतीची. मग काय होतं, आपले आईवडील शेती करतात 100% आपण असं म्हणतो की आपले आजोबा, आपले पंजोबा किंवा मी असं म्हणाल की आपल्या वडिलांना त्यांच्या आजोबांनी सांगितलं होतं की आपल्याकडे उत्तम म्हणजे शेती समजलं जातं. काय समजलं जाते? शेती. त्यावेळेस माणसाच्या गरजा कदाचित कमी होत्या, माणसाचं दळणवळणाची साधनं कमी होती, जग खूप दुरावलेलं होतं. आता दळणवळणाच्या साधनामुळे जग जवळ आलं, प्रत्येक गोष्टीची महागाई वाढली, त्यामुळे शेती हा व्यवसाय जर आता परवडनासा लागला. त्याचे कारण अनेक, काही ठिकाणी परवडतं, काही ठिकाणी नाही परवडत, तुम्हाला मी सांगतो. आणि जर तुम्हाला सुखी राहायचं असेल तर शेती इतका उत्तम व्यवसाय नाही, मी तुम्हाला एवढंही सांगतो. पण तुम्ही समाधानी राहणं लय महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. जर समाधान नसेल तर तुम्हाला लाख नाही 2 लाख पगार असला तर काही उपयोगाचं नाही. आणि मग मिडल क्लास फॅमिलीमध्ये हीच लहानपणापासून शिकवण दिली जाते का बाबा रे, मी जन्मापासून या शेतीमध्ये राबतोय, या शेतीने काय आपलं वाईट नाही केलं, या शेतीने आपलं खूप चांगलं केलेलं आहे, पण आम्हाला असं वाटतं की हे जे हार्डवर्क आहे हे तुझ्या नशिबात नको यायला बा. आपले आईवडील नेहमी आपल्याला सांगतात, लक्षात घ्या. कुणाला 2 एकर, 4 एकर, 5 एकर क्षेत्र असतं आणि आपण बघतो की आईवडिलांना रात्री 2ला काय, 3ला काय, आपल्या वडिलांना मोटरचं बटन दाबायला उभं राहावं लागतं, की बटन दाबून रात्रभर पावडं घ्यावं लागतं, रानात बसावं लागतं, आलं लक्षात. मग ते अंधार नसते, थंडी नसते, त्याचा काही विषय राहत नाही. मग त्याच्यामुळं मिडल क्लास फॅमिलीचं आज स्वप्न काय माहिती आहे का, एक तरी मुलगा आणि एक तरी मुलगी आपली कुठं पाहिजे, सरकारी जॉबला पाहिजे. कुठं पाहिजे? सरकारी जॉबला. ही अशी एक गुंतवणूक आहे, एकदा का तुम्ही 2-5 लाख रुपये शिक्षणावरती खर्च केला, आयुष्यभर तुम्हाला गुंतवणूक करण्याची गरज नाही. फक्त तुमची बौद्धिक क्षमता किंवा बौद्धिक गुंतवणुकीवरती तुम्ही एकटे कमवते जरी झाले तर तुम्ही 5 सदस्याचं कुटुंबाचं पोट भरू शकता. मी असं म्हणणार नाही की बाकीचे व्यवसाय खराब आहे बाबा, शेती व्यवसाय हा खूप खराब आहे असं म्हणणार नाही मी. परंतु काय होतं, शेती व्यवसायाकडे वळत असताना आपल्याला जास्तीचे मनुष्यबळ लागते. जास्तीचे मनुष्यबळ कळतं तुम्हाला? आपल्या 3 एकर क्षेत्र आहे समजा, त्या 3 एकरमध्ये आपल्याला राबायला कमीत कमी 4 लोक तरी पाहिजे. किती लोक पाहिजे? 4. आणि 3 एकरमध्ये सरासरी आपण असं पकडू, सरासरी म्हणण्यापेक्षा आपण असं पकडू की त्या 3 एकरमध्ये मला नेट बेनिफिट कळतं तुम्हाला? निव्वळ उत्पन्न आपण ज्याला म्हणू, काय म्हणू? निव्वळ नेट इन्कम आपण ज्याला म्हणू. नेट इन्कम मला समजा 1.5 लाख रुपये झाला. होत तर नाही, 3 एकरमध्ये सुद्धा काही काही वेळेस 1.5-1.5 लाख रुपये आपल्याला 1.5 लाख नाही, लाखभर सुद्धा नेट इन्कम होत नाही. समजून घ्या मी काय म्हणतो. आज सिच्युएशन अशी आहे, आपल्या कापसाच्या याचना दोन दोनच झालेले आहेत, त्याच्यानंतर बोंडाळी आली, सगळ्या कपाशी उपसून फेकल्या आपण. आलं लक्षात? परिस्थिती अशी आहे का आपल्या भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी, आवर्षणग्रस्त भाग आहे. आवर्षणग्रस्त म्हणजे दुष्काळ सदृश्य परिस्थिती असते आपल्याकडे नेहमी. पावसाचं प्रमाणच आपल्याकडे कमी, आणि जर पावसाचं प्रमाण वाढलं तर आपल्या शेती आपल्याकडं उपळणे असं म्हणतो, किंवा जास्तीचा जर पाऊस पडला तरीसुद्धा आपली शेती येत नाही. लक्षात घ्या मी काय म्हणतो, पाण्याचं प्रमाण वगैरे या सगळ्या गोष्टीमुळे आपली शेती जरा परवडनाशी झालेली. त्याच्यामुळं मी इथं बसलेल्या प्रत्येक पोराला काय म्हणतो की तुला जर गव्हर्नमेंटची तयारी जर करायची असेल तर तू प्रामाणिकपणे कर. काय कर? प्रामाणिकपणे. आता बरेच पोरं असतात त्यांना गव्हर्नमेंट जॉब पाहिजे, परंतु कष्ट नको. काय नको? कष्ट नको. आज तुम्हाला समजा 1000 जागा आहे आणि 1000 जागेसाठी जर लाखभर फॉर्म येत आहे तर 99,000 लोकांना काय करायचं? त्यांना फेल करायचं. काय करायचंय? फेल. गणित कळतंय मी काय म्हणतो? 1000 जागा आहे आणि 1000 जागेसाठी किती लाख फॉर्म येणार आहे? 1च लाख पकडले. कारण महाराष्ट्रामध्ये मागच्या वर्षी 2024ची 17,000 पोलिसाची भरती झाली. किती हजाराची? 17,000. आणि या 17,000 पोलिसाच्या भरतीसाठी अर्ज किती होते? 17 लाख अर्ज होते. किती होते? 17 लाख. मला हे म्हणायचं आहे की मग 1000 जागेसाठी किती अर्ज होते? 1 लाख. मग त्यांना फेल किती करायचे? 9. म्हणजे चाळणी किती लोकांची करायची? 99,000 त्या चाळणीच्या खाली पडणार आहे आणि 1,000 त्या चाळणीत अडकणार आहे. आणि ही वास्तविकता तुम्हाला कोणताही अकॅडमीचा मास्तर म्हणा किंवा कोचिंग क्लासेस चालवणारा कोणताही मास्तर तुम्हाला समजून सांगणार नाही. लक्षात घ्या, इतकं गबळ पडलेलं आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा, किंवा इतकी बेरोजगारी आपल्याकडे आहे, इतकं आकर्षण सरकारी नोकरीचं आहे. लक्षात घ्या, मी तर म्हणतो या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये जेवढे तरुण आहेत यांनी एक वर्ष तरी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करावा. का करावा मी तुम्हाला सांगतो. स्पर्धा परीक्षा काही नुसती नोकरीसाठी नाही, स्पर्धा परीक्षा म्हणजे एक सुजाण नागरिक तयार करण्याचं एक माध्यम आहे.
लक्षात घ्या, जिथं तुम्हाला विज्ञान शिकवलं जातं, गणित शिकवलं जातं, बुद्धिमत्ता शिकवलं जाते, भूगोल शिकवलं जातो, इतिहास शिकवला जातं, राज्यशास्त्र शिकवलं जातं, अर्थशास्त्र शिकवलं जातं. अनेक जेवढेही सब्जेक्ट आहे किंवा अनेक विषय जे आहेत, मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण असेल, सेंट्रलला तुम्ही गेले तर हिंदी व्याकरण असेल, सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी शिकवल्या जातात. त्याकरता स्पर्धा परीक्षा ही खूप महत्त्वाची आहे. त्या स्पर्धा परीक्षेमधनं तुम्ही कायदे, त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगतो राज्यघटना, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करतात. प्रादेशिक, राजकीय, जागतिक, स्थानिक, लक्षात सगळ्या भूगोलाचा तुमचा अभ्यास होतो. लक्षात घ्या, तुम्हाला इव्हन मी असं म्हणेल की मराठी व्याकरणाचा अभ्यास करत असताना आपल्याला हळूहळू आपल्या संस्कृतीचं सुद्धा दर्शन घडतं. तुम्हाला संतांची साहित्य सुद्धा वाचायला भेटतात. इतिहासाचा अभ्यास करत असताना आपल्या पाठीमागं झालेला जवळपास 1000 वर्ष जुन्या घटना किंवा 1500 वर्ष जुन्या घटना म्हणू आपण, ज्याचं रेकॉर्ड सापडलेला आहे, त्या सगळ्या घटनांचा अभ्यास आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये करता येतो. लक्षात घ्या. मग यानं काय होतं, आपली जी नापीक बुद्धी स्पर्धा परीक्षेमुळे काय होतं, ती सुपीक होते. काय होते? सुपीक होते. आणि आपल्या बुद्धीमध्ये नवीन नवीन कल्पना येतात. आणि मिडल क्लास फॅमिलीच्या प्रत्येक पोराचं एकच स्वप्न आहे सर. काय स्वप्न आहे? मला नोकरी लागली पाहिजे. काय लागली पाहिजे? नोकरी. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, दहावीपर्यंत आपल्याला काहीही कळत नाही. इव्हन 12वीपर्यंत सुद्धा आपल्याला काही कळालेलं नसतं. मी 5वी पास झालो म्हणून कुठं बसलो, 6वी झालो म्हणून कुठं, 7वी झालो म्हणून कुठं, 8वी झाली म्हणून 9वी, नंतर काय 10वी. 10वीच्या सेंटरवर जाताना बऱ्याच वेळेस असं होतं, आपले पालक शिक्षकाला जाऊन भेटतात आणि ते म्हणतात का पोराला लक्ष द्या. काय पोराकडं लक्ष द्या. लक्ष द्या म्हणजे काय, त्याला काय द्या, कॉपी द्या. काय द्या? कॉपी द्या. मला एक सांगा, कॉपी मी पण केलेली, मी प्रामाणिक सांगतो, पण ज्यावेळेस आपण बाहेर शिक्षणाला जातो ना, त्या कॉपी केल्याचा पश्चाताप होतो कधी कधी. जास्तीची मेहनत घ्यावं लागते आपल्याला. जास्तीची मेहनत म्हणजे कळतं तुम्हाला मी काय म्हणतो, बाहेर गेल्यानंतर आपल्याला क्वालिटी कळते. पुण्यासारख्या ठिकाणी, मी म्हणत नाही पुण्यात कॉपी होत नाही, कदाचित होत बी असेल, लक्षात घ्या. पण बाहेरच्या ठिकाणी गेल्यानंतर ज्यावेळेस आपली परिस्थिती आपल्याला कळते ना, मग माणूस पेटून उठतो की आपण खूप मोठी गलती केली, आपण चिटिंग करायला नव्हती पाहिजे. लक्षात घ्या, जो पोरगा प्रामाणिक पार पाचवीच्या स्कॉलरशिपपासून अभ्यास करतो ना, तो पोरगा मी सांगतो तुम्हाला वयाच्या 21 वर्षी जॉबला राहील, 100% जॉबला राहील. फक्त त्याला करावं काय लागणार आहे, त्याला प्रामाणिक अभ्यास करावा लागणार आहे. आणि तो तर आपल्याकडून होत नाही ना. लक्षात आहे मी काय म्हणतोय. प्रत्येक पोराला काय वाटतं, मी आता जर पळालो वड्या खोड्याला किंवा सडकीला किंवा गावाच्या कडाकडाना, म्हणजे मी पोलीस झालो. हा रॉंग मेथड आहे. तुम्हाला पोलीस होण्यासाठी सुद्धा 99,000 स्पर्धक आहे. किती आहे? 99,000 सवयी. लक्षात आहे, मी निगेटिव्ह बनवत नाही, पण मी तुम्हाला वास्तविकता सांगतोय. आणि मग मिडल क्लास फॅमिलीचं एकच स्वप्न असतं की आपला मुलगा कुठंतरी सरकारी नोकरीला पाहिजे. आणि ग्रामीण भागामध्ये एक वास्तविकता आहे गुरुदेव पाटील, की आपल्याला पोलिस भरती आणि Army भरती याच्या पलीकडचं जगच माहीत नाही. लक्षात घ्या, 10वी पास झाला म्हणून गोरे काय करतो, 11वीला ऍडमिशन घेतो. काय घेतो? 11वीला. आणि मग काय होतं नेमकं, गोरेनं 11वीला ऍडमिशन काऊन घेतलं? कारण भालेरावने 11वीला ऍडमिशन, सॉरी, गोरेनं 11वीला सायन्स काय घेतलं? कारण भालेरावने 11वीला सायन्स घेतलं होतं. लक्षात घ्या, ही आपली प्रथा पडलेली आहे आपल्या समाजामध्ये की त्यानं सायन्स घेतलं, मी सायन्स घेणार. लक्षात द्या. पण आपल्याला आजपर्यंत कोणीही समजून नाही सांगितलं की बाबा तू एवढा हुशार आहे, तेवढा हुशार आहे, तुझी मानसिकता, सॉरी, तुझी बौद्धिक क्षमता एवढी आहे, तुला जर रेटलं तर तू या क्षेत्राकडे जा, जाऊन तर बघ. आपण कॉपी करतो नेहमी. काय करतो? कॉपी. आणि समाजामध्ये असे 90% लोक आहेत की ज्यांना फक्त कॉपी करायची सवय लागलेली. प्रामाणिकपणे सांगतो मी तुम्हाला, 11वीला ऍडमिशन घेतलं, काही ढेकळं सायन्समधले, क्रॉप सायन्स आहे का जनरल सायन्स आहे का कोणता ग्रुप आहे, काहीही ढेकळं आपल्याला कळत नाही, फक्त आपण जाऊन बसतो तिथं. लक्षात घ्या. आणि मग याच्यावरती खूप मोठं दुकानं उभं राहतात, कॉलेजेस, कोचिंग क्लासेस, अमकं धमकं. आलं लक्षात. या पोरांना तिथं गाईड केलं जातं आणि 11वीचे 6 महिने ते 7 महिने अशी परिस्थिती असते, आपल्याला फिजिक्समधला पी पण कळत नाही. लक्षात घ्या. बायोलॉजीमधला बी पण कळत नाही आपल्याला आणि मॅथमधला एम बी कळत नाही. आणि मग काय होतं, या स्पर्धा परीक्षा क्षेत्रातले म्हणा किंवा कोचिंग क्लासेसवाला आमच्यासारखे लोक, आम्हाला बळजबरी खोटं बोलावं लागतं काही काही मुलांच्या पालकांना. कसं की नाही बाबा मुलामध्ये सुधारणा होईल, 100% मुलामध्ये 4-5 महिन्यानंतर सुधारणा होते, परंतु तोच मुलगा जर 8वीपासून किंवा 7वीपासून त्याच्या कुटुंबाचं लक्ष जर त्याच्याकडे जर असलं तर तो चांगल्या प्रकारचं शिकू शकतो. लक्षात घ्या. आणि मग हळूहळू काय होतं, 11वी पास झाला म्हणून 12वीला जातो, 12वी पास झाला म्हणून कुठली तरी नीट, IIT किंवा कुठली तरी काहीतरी एक्झाम्स असतात, JEE वगैरे, तुम्हाला माहीत असेल माझ्यापेक्षा, कारण मी आर्ट्सचा विद्यार्थी, तुम्ही सगळे सायन्सचे विद्यार्थी. हल्ली सायन्सचा लोंढा एवढा वाढू राहिला, एवढा वाढू राहिला की चॅलेंज नाही. आर्ट्सच्या पोराकडं तुच्छतेने बघितलं जातं. लक्षात घ्या. पण स्पर्धा परीक्षा देणारे बरेचसे पोरं कोणत्या फॅकल्टीचे तुम्हाला माहिती आहे? आर्ट्सचे. कोणते? आर्ट्सचे. कलेक्टर होणारे बरेचसे लोक कोणी माहिती तुम्हाला? आर्ट्सचे लोक आहे. कोणते? आर्ट्स, कला शाखेचे, कदाचित सायन्सचे बी असं मी म्हणत नाही, लक्षात घ्या. परंतु आपल्या मिडल क्लास लोकांचं एवढंच म्हणणं असतं की आपल्याला सरकारी नोकरी भेटावी. काय भेटावी? सरकारी नोकरी. आणि त्या सरकारी नोकरी याच्यासाठी पाहिजे का आपल्या आईवडिलांनी खूप कष्ट केलेले आहेत, ते दरवर्षी गुंतवणूक करतात, ते दरवर्षी त्यात बियाणं टाकतात, खत टाकतात, मजूर, अमकं धमकं हे ते. बेनिफिट्स होईल की नाही होईल, त्याचा फायदा होईल का नाही होईल काहीच माहीत नाही. परंतु मी सांगतो, शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्ही दिलेला वेळ हा कधीही वाया जात नाही.
कधीच वाया जाणार नाही. लक्षात घ्या, तुम्ही मनापासून 2 वर्ष स्पर्धा परीक्षा करा, मी तुम्हाला बॉन्डवर लिहून देतो, तुम्हाला ज्या क्षेत्रातली तुम्ही स्पर्धा परीक्षा केली त्या क्षेत्रामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. प्रामाणिकपणे कष्ट केलेले पाहिजे. मग सर का हो काही केलं तर 5-5 वर्ष लागतात, त्याला अनेक कारणं आहेत. पहिले 1 वर्षात आपण सिरियस नसतो. आपण समजा संकल्पपूर्तीला ॲडमिशन घेतलं, आपल्याला 4 दिवस होत नाही, आपण हॉस्टेलला आलो आणि 5व्या दिवशी मला फोन काय येतो, सर मला घरी जायचं. काय घरी जायचं? अरे बाळा काम काय? काही नाही सर, असंच जायचं. कसं जायचं? असंच. नेमकं मला कळत नाही तुम्ही इथं नांदायला येतात का काय? स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये नो चीट, नो दांडी, ओनली हार्डवर्क. आणि 24 आवर्स आपल्या डोक्यामध्ये काय पाहिजे तेच पाहिजे आपलं, तर आपण होणार आहे, अन्यथा होणार नाही. आणि मिडल क्लास फॅमिली, तुम्ही पुन्हा एकदा मुद्द्याकडे येतो की आपल्या गरिबाचं नोकरीला लागणं का आवश्यक आहे? कारण आपले आईवडील कष्ट करतात, आपले आईवडील मोलमजुरी करतात, आपले आईवडील रानावनात राबतात, त्यांचं उरलेलं आयुष्य आपण त्यांना तर काय असं नाही सर म्हणू शकत किंवा आपण दररोज त्यांना विदेशात घेऊन नाही जाऊ शकत, पण ॲटलिस्ट उरलेलं आयुष्य हे सुखात जर घालवायचं असेल तर आपल्याला एकट्याला कमवता व्हावं लागेल. लक्षात घ्या, एकदा का तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट झाले की तुम्हाला मी सांगतो कमीत कमी पगार 30,000 असतो. किती असतो? 30,000. आणि मला असं वाटतं जगण्यासाठी 30,000 खूप आहे, एका महिन्याला खूप झाले. तुम्ही 5 जणांचं कुटुंब सुखी ठेवू शकता, लक्षात घ्या. आणि तुम्ही वयाच्या 58 वर्षापर्यंत यश भाडायचं, तुम्हाला कुठलीही गुंतवणूक करायची नाही. समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही नोकरीला लागले, 10 वर्ष झाले, तुम्ही मग काय केलं, तिथं 20 लाख रुपये गुंतवणूक केली आणि मग राहिलेल्या आयुष्यात तुम्हाला 50,000 पगार असणार आहे, असं आहे का? कुठंच नाही. त्याच्याकरता ही गुंतवणूक अशी शिक्षणावरची की एकदा तुम्ही 2 वर्ष जर इथं अभ्यास जर केला तर 100% राहिलेलं उरलेलं जे आयुष्य आहे ते तुम्ही 100% सुखी राहता. तुम्हाला गव्हर्नमेंट नोकरी लागल्यानंतर शासनाच्या काही फॅसिलिटी असतात मेडिकलच्या, तुम्ही कुठल्याही बँकेत जा, तुम्हाला जर समजा घर बांधायचं आहे, तुम्हाला कुठलीच बँक लोन ना करू शकत नाही. साधं क्रॉप लोन तुम्ही घ्यायला जा, लक्षात घ्या, शेतीवरती देऊन देऊन आपल्याला 1 एकर 2 एकर 3 एकर जमिनीवर देऊन देऊन क्रॉप लोन किती देते? लाख 1.5 लाख, याच्या पलीकडे देतात का? नाही देत. साधा तुम्ही एक शिपाई व्हा, काय व्हा? शिपाई. तुम्हाला घर बांधायचंय, तुम्हाला बँकवाले पाठीमागं लागतात गाडीकर, 20 लाख घ्या ना, 25 लाख घ्या ना. लक्षात येते मी काय म्हणतोय? का म्हणतात ती लोक? कारण शाश्वती काय आहे? शाश्वती आहे. 100% याला पगार आहे, 100% याच्याकडून पैसा वसूल होणार आहे. कारण याचा जो जबाब आहे किंवा याचे जे साक्षीदार आहे हा शासन आहे. कोणी? शासन आहे. तसं शेतीमध्ये नाही. शेती वाईट नाही, आपल्या कित्येक पिढ्यांचं पोट भरलेलं आहे शेतीमध्ये. पण जर कदाचित आपल्याला चांगल्या पद्धतीचं आणखीन जर जीवन जगायचं असलं तर आपल्याला नोकरी लागायचं, लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट असं सांगाल मी, नुसतं जीवन जगण्यासाठी नाही, समाजाचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जर आपल्याला बदलायचा असेल तर आपल्याला काय करावं लागणार आहे?
नोकरीला लागावं लागणार. कुठं? नोकरी. आणि जर आपण नाही बदलावला, समजा कदाचित कॉमन मॅन म्हणून जर राहिलो तर आपल्याला बघण्याचा दृष्टिकोन जो असतो आपल्याकडं तो तसा आहे तसाच राहतो. फॉर एक्झाम्पल, तुम्ही, मी असं म्हणणार नाही, गावात कंटिन्यू आहे तुम्ही, तुमच्या कंटिन्यू आहे, एक ठराविक लोक तुम्हाला विचारतात काय चाललं बाबा, कसं आहे काय आहे. पण जर कदाचित तुम्ही उद्या पोलीस सब इन्स्पेक्टर झाले, PSI झाले, समजा फौजदार झाले आणि तुमची ड्युटी कुठंतरी विदर्भात आहे, कुठंतरी कोकणात आहे, कुठंतरी मराठवाड्यातल्या एखाद्या जिल्ह्यात आहे किंवा पुन्हा मुंबईला तुम्ही ड्युटी करतात आणि कधीतरी गावात येता तुम्ही, तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बघा समाजाचा कसा, आदर्शानंच बघणार तुमच्याकडे. लक्षात घ्या की हा माणूस गरिबीतला आहे बाबा, गरिबीतून राहिला, गरिबीतून शिकला, सवरला आणि आज अधिकारी झाला आणि आपल्या गावाचं नाव याने मोठं केलेलं आहे. लक्षात घ्या. आणि मी एक तुम्हाला सांगू, मी 3-4 स्टेप तुम्हाला सांगितले होते कदाचित, बरोबर आहे की नाही? शिक्षण, करिअर, लक्षात, पैसा आणि चौथी स्टेप समाधान सांगितलं होतं. काय सांगितलं होतं? समाधान. मी तुम्हाला सांगतो, माणूस हा तारीफचा भुकेला आहे. तारीफ म्हणजे काय? त्याची प्रशंसा केली गेली पाहिजे. लक्षात घ्या. मी दररोज जर तुम्हाला भांडत राहिलो तुम्ही थांबशाल का? थांबूच नाही शकत तुम्ही. माणूस हा प्रशंसेचा इतका भुकेला आहे. एक ठराविक वयानंतर शिक्षण झालं, करिअर सेट झालं, लग्न झालं, पैसा आला आपल्याकडं आणि त्याच्यानंतर जर आपल्याकडे समाधान नसेल तर माणूस डिस्टर्ब असतो. काय असतो? डिस्टर्ब असतो. आपण केलेल्या कामाची जर आपल्याला पावती भेटली नाही, कोणाकडून प्रशंसा जर भेटली नाही, तर आपण त्या कामावरती दुर्लक्ष करतो. काय करतो? दुर्लक्ष करतो. आणि मग गव्हर्नमेंट सर्वंटकडे बघण्याचं किंवा एखादा प्रायव्हेट सेक्टरमध्ये जरी एखादा नोकरदार असेल किंवा एखादा नोकरी करणार असेल, आजही मी तुम्हाला सांगतो, आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा मराठी संस्कृतीमध्ये आजही सरकारी नोकरदाराला खूप मोठी इज्जत आहे. लक्षात घ्या. आज लोक म्हणतात काही काही, अरे आपल्याला काय कोणाचं गुलाम व्हायचं नाही, असं नाही तसं नाही. ज्या पद्धतीचं त्यांनी बिझनेस सेटल केला असतो तेव्हा ते म्हणतात. लक्षात घ्या. परंतु सर्वसाधारण कुटुंबाचे जर समस्या सोडवायची असेल तर मी या मताचा माणूस आहे, एक तरी माणूस आपला कशामध्ये पाहिजे, सरकारी नोकर पाहिजे किंवा कुठेतरी तो कमवता पाहिजे. लक्षात घ्या. मी म्हणतच नाही इकडेच राहा म्हणून तुम्ही, लक्षात. आणि हे प्रत्येक आईवडिलाचं स्वप्न आहे. आणि बऱ्याच वेळेस काय होतो गोंधळ आपला की आपण काय करतो, नुसती स्वप्न पाहतो, ती स्वप्न कधी पुरे करत नाही. आणि स्वप्न काय काल पाहिलं ना आज पूर्ण झालं असं आहे का? ते लगेच पूर्ण बी नाही होत. त्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागणार आहे, त्यासाठी आपल्याला श्रम करावा लागणार आहे, त्यासाठी आपल्याला पैसा मोजावा लागणार आहे. पैसा काय करोडो नाही मोजायची. एक जर मार्केटमध्ये आपण ह्या जर नुसतं ह्या Army चं जरी पुस्तक घेतलं ना तर मला असं वाटतं की एक 200-250 किंवा 150 रुपयाची प्राईस असेल, 210 रुपये डिस्काउंट देऊन 170-80 रुपयात हे पुस्तक पडतं. किती रुपयात? 170-80 रुपये. आणि मी तुम्हाला सांगतो, एका पुस्तकावरती Army मध्ये जवान होणारे पोरं भरपूर आहेत भारतामध्ये. किती प्राईज याची? 210 रुपये. नाही दिलं दुकानदारांनी डिस्काउंट आपल्याला, पण 210 रुपयामध्ये तुमच्या आयुष्याची सोय होऊ राहिली. आपलं रिचार्ज कितीच आहे मोबाईलचं? 3 महिन्याचं 3 महिन्याचं 799 काहीतरी वाटतं, 800 रुपये ना, किती आहे? 800 रुपये. जनरली असं पकडा की आपल्याला दर महिन्याला 300 रुपये रिचार्ज मारावं लागतं. किती? 300 रुपये. मग 300 रुपयाचं पुस्तक तरी आहे का? आपण कपडे घेतो, मोबाईल घेतो, मोबाईल जनरली मोबाईल किती हजाराचा घेतो आपण? 10,000च्या पुढचा असतो. मला तर वाटत नाही एका एका पोराकडे 10,000च्या खालचा मोबाईल असतो. तुरळक एखादा अर्धा बसलेला असेल. परंतु आपले शौक एवढे झाले, आपल्या बुडाखाली 1 लाखाची गाडी लागती, त्याच्यात वताला किती? 106 रुपये, 106 रुपये लिटरचं पेट्रोल पाहिजे. लक्षात घ्या, हातामध्ये कमीत कमी 2-4 हजाराची स्मार्ट वॉच पाहिजे, अंगामध्ये कमीत कमी 400-500 रुपयाचं मोठं चांगलं स्वेटर पाहिजे, चांगले जीन्स पाहिजे 1000 रुपयाची. आणि आपण इथे येऊन म्हणतो काय आपण गरीब आहे. काय आपण गरीबाची व्याख्या पहा काय, ज्याच्या हातात 20,000चा मोबाईल आहे, ज्याच्या मनगटात 4,000चं घड्याळ आहे, त्याला आपण गरीब समजायचं का? नाही. गरीब कोण आहे? त्याला 2 डोळे नाही, ज्याला 2 हात नाही, ज्याला 2 पाय नाही, लक्षात घ्या. किंवा आपण म्हणू की एखादा दिव्यांग आहे, लक्षात, त्याला आपण गरीब म्हणू शकतो. आपण याला गरीब म्हणू शकतो का? नाही. तुम्ही काहीही शिका, तुम्ही BA व्हा, BCom व्हा, BSc व्हा किंवा इंजिनिअरिंग व्हा, अजून काही असलं ते शिक्षण घ्या. लक्षात, कुठलंही शिक्षण घ्या, मी तुम्हाला 100% सांगतो, 1 वर्ष 2 वर्ष गेल्यानंतर किंवा ठराविक काळ गेल्यानंतर तुम्ही 100% यशस्वी झालेले असाल. पण सगळ्यात पहिले आपण हिंमत करावं लागतं. काय करावं लागतं? हिंमत. आणि नोकरी कोणाला पाहिजे माहिती आहे का? ज्याला वर्ग येत नाही, ज्याला घन येत नाही, ज्याला पाडे येत नाही, आलं लक्षात, ज्याला बेरीज येत नाही, ज्याला वजाबाकी येत नाही, त्याला कसं काय नोकरी भेटेल? भेटेल का नोकरी? जो 30 दिवसाचा एक महिना असतो, किती दिवसाचा? 30 दिवसाचा. 365 दिवसाचं वर्ष असतं. किती असतं? 365 दिवसाचं वर्ष. जो व्यक्ती 365 दिवस नॉनस्टॉप काम करतो ना स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये, मी त्याला बॉन्डवर लिहून देतो की तू 100% यशस्वी होणार आहे. पण मग आपल्याकडे कसं आहे, संक्रांत आली 4 दिवस घरी, आता नंतर कोणता सण येईल रे? आता होळी येईल, म्हणजे वाटच पाहू नये तुम्ही. काय होळी आली 4 दिवस घरी, नंतर धुराडा, का होळी ते धुराडा सोबतच, नंतर गुढीपाडवा आला, गुढीपाडवा नंतर राहतो ना, शिमग्याच्या नंतर गुढीपाडवा, होळीच्या नंतर, बरोबर की नाही? मग गुढीपाडवा आला 4-5 दिवस घरी, तो गेला, अजून एखादा सण येईल पुढे लगेच, कोणता आहे? लग्न चालू होतात. काय होतात? लग्न. म्हणजे काही काही तर पोरी असे राहते का माय बिगर लग्नच लागू शकत नाही. तर काही काही पोरात इतके कलाकार असतात, जसं काय नवरदेव याला विचारून तिथं उभा राहणार. 8-8, 10-10 दिवस पोरं त्याच्यामध्ये घालतात आणि 365 दिवसातले 10, 15, 20 दिवस कसे मायनस होते तुम्हाला कळत नाही. समजून घ्या मी काय म्हणतो. मी वारंवार हे लेक्चर का देतो त्याचं कारणच असं आहे की तुम्हाला जोपर्यंत कष्ट करायचे तोपर्यंत प्रामाणिक करा. इथून एकदा एक्झिट झाले इकडे ढुंकून बी पाहू नका, इकडे डोकून बी नाही पाहायचं आपण.
आपल्याला आयुष्यात असा पश्चाताप नाही झाला पाहिजे का आपण स्पर्धा परीक्षा केली राव आणि आपण त्याच्यात काही कमतरता सोडली. मी तुम्हाला गॅरंटीड सांगतो, जर तुम्ही मनापासून स्पर्धा परीक्षा जर करेल असेल ना, तुम्ही एक वेळेस एखाद्या मार्काने गेले बी ना तर तुम्ही उपाशी कधीच मरू शकत नाही. 100% सांगतो मी. ह्या फळ्यामध्ये आणि ह्या पेनामध्ये एवढी ताकद आहे ना, ज्यानं मनापासून स्पर्धा परीक्षा केली ना तो आयुष्यात कधीच उपाशी मरू शकत नाही. तुमचं ग्राउंड आलं 40, लेखी आली समजा 70, दोन्ही टोटल किती होतात? 110. आणि तुम्ही त्या 70 मध्ये उड्या आणली. लक्षात आहे, ग्राउंड किती आलं? 40. आणि मी मेरिट काय सांगितलं, पोरींचं 115 आणि पोरांचं किती? 125च्या प्लस सांगितलं. मी काय सांगितलं, 125च्या प्लस. आपली सिच्युएशन काय, 110 मध्ये आपण उड्या आणली आणि 110 मध्ये वेटिंगला पण राहत नाही आपण. असतो का? नाही, आपलं कुठं डाळ शिजत नाही. लक्षात घ्या, 110 ते 125 लक्षात घ्या, जवळपास 125 पर्यंत हा जो गॅप आहे, कितीचा गॅप आहे हा? जवळपास 15 मार्काचा. किती आहे? आणि मी तुम्हाला सांगतो, एका मार्कामध्ये जवळपास एका मार्काच्या अंतरामध्ये कमीत कमी 500 पोरं घुसतात. किती? 500 पोरं. जर जर तुम्ही मागे येतात ना, समजा 125 आणि 124 या दरम्यान 500 पोरं होते, ते जर तुम्ही जर प्रमाण काढलं 120 ते 121 दरम्यान, ते कदाचित हजारचं असतं. किती असतं? हजारचं. म्हणजे एवढं प्रमाण मागे येतं. लक्षात घ्या स्पर्धा परीक्षा प्रमाण. आणि स्पर्धा परीक्षा ही अशी गोष्ट आहे की इथं सर्वगुण संपन्न असा व्यक्ती तयार केला जातो, माणूस तयार केला जातो, इथं सगळ्या विषयाचा अभ्यास होतो. आणि मी नेहमी म्हणतो की एक चांगला स्पर्धा परीक्षा करणारा व्यक्ती कमीत कमी 5 PhD वाल्यांना बाहेर राहतो. भारी नाही म्हणता येणार, पण त्या इक्वल म्हणू आपण, त्यांच्या बरोबरीनं तो ज्ञानाच्या बाबतीत टक्कर देऊ शकतो. लक्षात घ्या, त्यांच्या बरोबरीनं किंवा मग आपण असं म्हणू की थोडाफार त्यांना तो पुरून उरू शकतो. शेवटी ते फिलोसॉफर असतात, त्यांचं तत्वज्ञान मोठं असतं किंवा त्या विषयातलं त्यांनी तत्वज्ञान मांडलेलं असतं. लक्षात, त्याच्यामुळं आपल्याला स्पर्धा परीक्षा करणं खूप महत्त्वाचं आहे. कदाचित असं मला असं वाटेल की प्रत्येक ग्रामीण भागातला पोरगा आपण पेटवायचाच. मी तुम्हाला सांगतो, प्रत्येक पोरगा पेटवायचा, त्याला म्हणा एकदा तरी ट्राय करतो. काय पोलीस भरतीच व्हावं असं काही नाही, अनेक पोस्ट निघतात, अनेक जाहिराती येतात. <coughs> बऱ्याच वेळेस काय होतं, काही काही अडून बसतात, काही काही काय नाही मला पोलीसच व्हायचं. काय व्हायचं? आज जनरली आपण जर बघितलं तर मुलीची हाईट 155 सेंटीमीटर आणि मुलाची किती? 165 सेंटीमीटर. कशासाठी? पोलीससाठी. जर त्याची उंचीच बसत नसली तर तो कुठेही अडून राहिला तर उपयोगी का नाही. पण मग त्याला त्या क्षणाला सांगा, बाबा तुझी 2 सेंटीमीटर हाईट कमी आहे ना, तू एक काम कर, वनरक्षकाला ट्राय कर. कुठं कर? वनरक्षकाला. पण आपण काय करतो, त्याला लगेच निगेटिव्ह करून टाकतो.
बऱ्याच वेळेस माझ्याकडे बरेच उंचीनं कमी पोरं असतात, 165-63 सेंटीमीटरची. मग काही काही लोक मला विचारतात, अहो हे लयच बुटकं आहे हो, हे कधी भरती व्हायची, त्याची उंची बसेल का? पण त्या लोकांना हेही नाही माहिती की Army आणि पोलीसच्या पलीकडे सुद्धा अजून काही जॉब आहे. लक्षात घ्या, ते जॉब लागल्यानंतर कळतं ते आपल्याला वन खाते ते एक्साईजमध्ये, नंतर कळतं आपल्याला अग्निशामकमध्ये किंवा Army मध्ये क्लरिकल डिपार्टमेंटमध्ये, टेक्निकल डिपार्टमेंटमध्ये. ही डिपार्टमेंटच आपल्या ग्रामीण भागातल्या पोरांना माहीत नाही, म्हणून आपले पोरं मागे आहे. लक्षात घ्या, म्हणून आपल्या पोरी मागे आहे. आज परिस्थिती काय, तुम्ही इथं उपस्थित 60 मुलं आहे आणि 20 पोरी, 20-22 पकडा, 60-20 म्हणजे किती झालं रे ते प्रमाण? 3-1. किती? 3-1. म्हणजे 3 मुलं ज्यावेळेस तयारी करतात तेव्हा एक मुलगी तयारी उठते. ही ग्रामीण भागातली परिस्थिती, लक्षात घ्या. नाही तर मुलीमध्ये काय एनर्जी कमी आहे, अभ्यास कमी आहे, अशातला काही भाग नाही. लक्षात घ्या. मग आपल्याला तेच करायचं. येणारे जी पोरं असतील त्यांना मोटिवेट करा, आपल्या शेजारच्या पाजारच्या पोरांना जरा समजून सांगा, ज्यांचे आईवडील रोजाना जातात, ज्यांचे आईवडील मोलमजुरी करतात, ज्यांचे आईवडील आता काही काही लोक आपले एवढे कलाकार आहे गाडीकर, बोलता बोलता पोरं बोलतात मला काय हे नाही जमलं तर मी 4-5 गाया घेईन. मग एक काम कर ना, तू इथं टाइमपास कायला करतो 5 वर्ष, तू तिकडं 5 वर्षामध्ये 50 गाया तयार करशील. किती? 50. जिथं तुझं आज काय 50 लिटर दूध जातं तिथं तुझं 500 लिटर दूध जाऊ शकतं.